गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री गणेशाचे आगमन झाल्यानंतर काही दिवसातच गौरीचे आगमन घरोघरी होते. आज दहा सप्टेंबर आहे, तर आज बऱ्याच जणांच्या घरी गौरीचे आगमन जे आहे तर ते होणार आहे. गौरी पूजन किंवा महालक्ष्मी पूजन हे हिंदू धर्मातील भाद्रपद महिन्यातील एक महत्त्वाचं व्रत मानले जाते. गौरी पूजन हा महाराष्ट्रातील खास सण मानला जातो. याला महालक्ष्मी पूजन असं सुद्धा म्हटलं जातं. संस्कृतमध्ये गौरी म्हणजेच आठ वर्षांची अनाघ्रात अशी पवित्र कन्या. तसेच गौरी म्हणजे गोरी उज्ज्वल वर्णाची पुराणानुसार पार्वतीचं एक नाव. भाद्रपद महिन्यातील श्री गणेशाच्या पाठोपाठ गौराईचे आगमन होते. तीन दिवस माहेरी येणाऱ्या गौरीची तयारी सगळीकडे आपल्याला पाहायला मिळते. तर ज्येष्ठा गौरीचे आव्हान हे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी किंवा सप्तमी तिथीला असते. यावर्षी महालक्ष्मीचे आगमन हे दहा सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारी आज असणार आहे आणि उद्या अकरा सप्टेंबरला म्हणजेच बुधवारी या ज्येष्ठा गौरींचं पूजन केलं जातं आणि या दिवशी दुर्गाष्टमी सुद्धा आहे. या दिवशी जे काही उपाय केले जातात त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या ज्येष्ठा गौरीच्या पूजनाच्या दिवशी करण्यासाठी अतिशय प्रभावी असे अकरा उपाय सांगणार आहेत. या अकरापैकी तुम्हाला जमेल तो उपाय उद्या करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि तुम्हाला आयुष्यभर काहीच कमी पडणार नाही. असे हे अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हे उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. पहिला उपाय तुम्हाला पैशासंबंधित अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. जर घरात कायम पैशाची चणचण भासत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून वायफळ खर्च हा तुमच्या हातून किंवा घरातून होत असेल तर उद्या तुम्ही हा एक उपाय नक्की करा.
तर तुम्हाला उद्या काय करायचं आहे, एक नवीन झाडू आणायचा आहे आणि हा झाडू ज्येष्ठा गौरीला तुम्हाला अर्पण करायचा आहे. अर्पण केल्यानंतर ना तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत की तुमच्या घरातील सर्व आर्थिक समस्या दूर व्हाव्यात. यानंतर ना तो झाडू तिथून उचलून तुम्हाला एखाद्या चौकामध्ये टाकून द्यायचा आहे. जर हा उपाय उद्या तुम्ही दुर्गाष्टमीच्या दिवशी केला तर नक्कीच तुमच्या पैशासंबंधित सर्व अडचणी या दूर होतील. त्याचबरोबर पुढचा उपाय हा आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण असेल किंवा मुलांना वाईट व्यसन लागलेलं असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत आजारी पडत असेल किंवा घरातला कर्ता पुरुष आहे त्या पुरुषाची प्रगती होत नसेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी काय करायचं आहे, एक लिंबू घ्यायचा आहे. त्या लिंबाला अकरा लवंगा तुम्हाला खोचून घ्यायच्या आहेत. लवंगा खोचताना फूल जे आहे तर ते वरच्या साईडला असेल अशा पद्धतीने तुम्हाला अकरा लवंगा त्या लिंबावरती खोचून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर हे लिंबू तुम्हाला घरातल्या मुलांवरून, त्याचबरोबर ज्या व्यक्तीची प्रगती होत नाही, जी व्यक्ती सतत चिडचिड करते किंवा आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यावरून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि ज्येष्ठा गौरीला अर्पण करायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये गौरी पूजन केलं जात नसेल तर हा लिंबू तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जाऊन चौकामध्ये टाकून द्यायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला प्रगतीसाठी करायचा आहे. जर आयुष्यामध्ये तुमची प्रगती ही होत नसेल, मग ती प्रगती व्यवसायामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल किंवा शेतीमध्ये असेल किंवा इतर कुठल्याही क्षेत्रामध्ये तुमची प्रगती होत नसेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी ज्येष्ठा गौरीला उडीद अर्पण करायचे आहेत आणि हे अर्पण केलेले उडीद तुम्हाला गरीब महिलेला दान करायचे आहेत. असं केल्याने आयुष्यात प्रगती साधण्याचे योग्य मार्ग आपल्याला मिळत असतात. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली प्रगती जी आहे तर ती होऊ लागते. त्याचबरोबर पुढचा उपाय हा नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्यासाठी तुम्हाला करायचा आहे किंवा तुमचा छोटा मोठा व्यवसाय असेल तर त्यामध्ये प्रगती होण्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. तर तुम्हाला उद्याच्या दिवशी ज्येष्ठा गौरीला एक लवंग अर्पण करायचं आहे आणि यानंतरनं अर्पण केलेला लवंग हा तुम्हाला तुमच्या ऑफिसमधील ड्रावरमध्ये ठेवायचा आहे किंवा तुमचा उद्योग व्यवसाय असेल तर तिथे तुम्हाला हा लवंग जो आहे तर तो ठेवायचा आहे. यामुळे नोकरी, उद्योग व्यवसायामध्ये आपली भरभरून प्रगती जी आहे तर ती होत असते.
त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला मुलांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या मुलांची शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, मुलांना यश मिळत नसेल, मुले जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल, तर उद्याच्या दिवशी तुम्हाला एक तेजपान घ्यायचं आहे, ज्याला आपण तमालपत्र असंही म्हणतो. खास करून आपण हे मसाल्यामध्ये वापरतो. तर तुम्हाला उद्याच्या दिवशी एक तमालपत्र घेऊन हे ज्येष्ठा गौरीला अर्पण करायचं आहे आणि यानंतरनं दुसऱ्या दिवशी हे पान आपल्याला आपल्या सॅगमध्ये म्हणजे आपल्या बॅगमध्ये ठेवायचं आहे. असं केल्याने शैक्षणिक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होत असते, प्रत्येक कामात मुलांना यश मिळते. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला आर्थिक नुकसान टाळण्यासाठी करायचा आहे. जर तुमचा वारंवार आर्थिक नुकसान होत असेल, पैसा टिकत नसेल, तर उद्याच्या दिवशी तुम्हाला ज्येष्ठा गौरीला निळे कण्हेरचे फूल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि हे फूल अर्पण करून तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी आर्थिक नुकसान टाळण्यासाठी करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे प्रभावी उपाय जे आहेत तर ते उद्या ज्येष्ठा गौरी पूजनाच्या दिवशी म्हणजे दुर्गाष्टमीच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.